शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील दोन पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं पत्र शिवसेना भवनामधून बाहेर पडलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण सोलापूरचे जिल्हाप्रमुख आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय एकंदरीत प्रकार आहे, काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज सायंकाळी मध्यवर्ती कार्यालय मुंबई दादर शिवसेना भवन येथून जे पत्रक प्रसिद्धीला दिलेलं आहे, त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्टपणे असं लिहिलं आहे की शिवसेना SOLAPUR जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि जिल्हा सहसंपर्क प्रमुख उत्तमप्रकाश खंदारे या दोघांची हकालपट्टी झाली. कारण त्याला एकच कारण आहे की आतापर्यंत या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर आजपर्यंत त्यांनी ज्या पक्षविरोधी कारवाई केलेल्या आहेत, पक्ष सोडून पक्षाच्या कार्यक्रमांना हजर न राहणं, आंदोलनाला गैरहजर राहणं आणि हे करत असताना त्यांनी या कालावधीमध्ये गद्दार गटाबरोबर हातमिळवणी करून गद्दारांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांनी मोठ्या बैठका घेतल्या आणि पक्ष फोडायचा प्रयत्न त्यांनी सुरू केल्यानंतर हे निदर्शनास आलं आणि उद्धव साहेबांनी त्यांची हकालपट्टी केली. एका दृष्टीने चांगलं झालं, एका दृष्टीने चांगलं झालं. ही जी घाण आहे पक्षातली, ही घाण असं निघून गेलेली आहे. आणि आता त्यांच्या मागं जे जातील ते जातील, परंतु निष्ठावंत शिवसैनिक जो आहे तो मातोश्रीवर प्रेम करणारा निष्ठावंत शिवसैनिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून कुठेही जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
ऑपरेशन टायगर सुरू झालंय म्हणायचं का? काय एकंदरीत?
अजिबात नाही. टायगर कुठला टायगर? अरे चुवे बिल्ली या मग उंदरांच्या मागं लागलेत ही लोकं. टायगर आहेत ते सगळे मातोश्रीवर प्रेम करणारे, आम्ही टायगर सगळे आहोत. आणि आमच्या टायगरांसारख्या या निष्ठावंत शिवसैनिकाच्या जवळ जायचा प्रयत्नसुद्धा या लोकांच्याकडनं जमणार नाही. त्यांनी प्रयत्न करून बघावं. आग आहे शिवसैनिक म्हणजे आग, आणि या आगीशी खेळायचा प्रयत्न ते लोक करतायत. त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य नागरिक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत.
तुम्ही जे नावं घेताय, उत्तम प्रकाश खंदारे असेल, हे माजी राज्यमंत्री राहिलेत, अमर पाटील जिल्हा परिषद सदस्य आहेत, पक्षाकडून काही दिवसापूर्वी विधानसभा देखील लढवली त्यांनी, मग आता असं काय घडलं?
एवढं देऊनसुद्धा जर यांना काही भागत नसेल त्यांचं, आणि त्यांचं जर तोंड जर अजून आव असून जर त्यांच्या या गद्दारांच्या पाठीशी जर धावत धावत असतील, त्यांना कदा पदं पाहिजे असतील अजून पदं, अरे एवढं देऊनसुद्धा तुम्ही त्या खाल्लेल्या ताटाचा छेद करायला निघालेल्या तुम्ही बांडगुळानो, तुम्हाला काय, तुम्हाला शिवसैनिक कोणत्या कोणत्या तोंडानं तुम्ही आता SOLAPUR शहराला तुम्ही चेहरा दाखवणार आहात? तुम्ही आता निघालात, आम्हाला कळालं आहे. अरे जा तुम्ही जा, असे तुमच्यासारखे शेकडो गेले, हजारो गेले, पण शिवसेना जागची हल्ली नाही. ही शिवसेना आहे ती शिवसेना, ही शिवसेना म्हणजे एक अंगार आहे, उद्धव साहेब अंगार आहे आणि याच्याशी खेळायचा प्रयत्न कोणी करू नये.
उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण देखील आहेत. असं काय घडलं एकंदरीत हे घडतंय म्हणजे जातात सोडून काय एकंदरीत?
शिवसेना मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी उत्तम प्रकाश खंदारे यांना गेल्या अनेक वर्षापासून त्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत. 3 वेळा निवडून आल्यात, राज्यमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राचं काम बघितलेलं आहे. परंतु तरीसुद्धा यांची घरं भरूनसुद्धा ह्यांनी जर जी गद्दार गट आहे, गद्दार गटाबरोबर हात मिळवणी करत असतील, त्यामुळं उद्धव साहेबांच्या आदेशाने विनायक राऊत यांनी हकालपट्टीचं पत्रक काढलेलं आहे. परंतु हकालपट्टी करण्यापेक्षा ह्या लोकांना जोड्यापाशी उभारायच्या लायकीचे नाहीत. अमर पाटीलला जिल्हा प्रमुख केलं, माझ्यासमोर उमेदवारी दिली उद्धव साहेबांनी, त्याच्या बापाला आमदार केलं. त्यामुळं ह्या लोकांना पाहिजे तर काय, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र गिळाचं काम करायला लागले ते गद्दारांच्या पाठीमागं राहून. मला म्हणायचं आमच्यासारखे असे अनेक लाखो शिवसैनिक आहेत की ज्यांना आम्हाला काहीच मिळालं नाही, पण तरीसुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही निष्ठावंत सैनिक म्हणून काम करतो. आमच्यावर अनेक केसेस आहेत, तर आम्ही म्हणलं नाही कोणाकडं आमचे केस लढवले का, सजा झाले का, जेलमध्ये का, तर आम्ही कधी असं म्हणलं नाही. परंतु अमर पाटलाच्या बापाचा बी प्रचार केला, खंदारेचा बी प्रचार केला. त्यावेळेस दासरी साहेब जिल्हा प्रमुख होते, खंदारेला त्याच्या मतदारसंघामध्ये बूथवर बसायला माणसं नव्हते, पण जिल्ह्यातले सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुखांनी त्याचं पूर्ण मतदारसंघ सांभाळून त्याला निवडून आणलं आहे. परंतु तो मंत्री नसून, माजी आमदार नसून, फक्त शिवसेना प्रमुखांचं नाव होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चिन्ह होतं. उद्यापासून ह्यांचं चिन्ह नसणार आहे, त्यामुळं ह्या जाणाऱ्या लोकाला भविष्यामध्ये कुत्रंसुद्धा खाणार नाही. म्हणून मी आज जरी कमी बोललो, परंतु उद्या ज्यावेळेस त्यांचा प्रवेश होईल त्याच्यानंतर आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं समोरासमोर चर्चा होईल, त्यावेळेस व निष्ठावंत काय असतो आणि गद्दार काय असतो हे तुम्हाला समजेल. आणि गेल्यामुळं नव्या तरुणाला यायला संधी मिळाली.
अमर पाटलासाठी शिवसेनेनं थेट काँग्रेससोबत भांडण काही दिवसापूर्वी पुकारलं होतं, मग असं असताना एवढं
बघा, ज्या आमच्या पक्षपूर्ण उमेदवारी दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिली उमेदवारी अमर पाटीलची डिक्लेअर झाली. मग त्यानंतर आमच्या महाविकास आघाडीमध्ये थोडाफार वितृष्ट आला, परंतु तरीसुद्धा देशाचे माजी खासदार, देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेसाहेब असू द्या, प्रणितीताई असू द्या, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना जाब विचारलं. परंतु जाब कुणासाठी विचारलं? अमर पाटीलसाठी विचारलं. जाब कुणासाठी विचारलं? खंदारेसाठी विचारलं. परंतु पक्ष बदनाम झाला त्यांच्यासाठी, तरीसुद्धा त्यांच्या पाठीशी राहिला. पण अजून मग तुम्ही पक्षाला कुणाच्या दावणीला बांधणार आहात? गद्दाराच्या दावणीला बांधणार आहात का तुमचं प्रपंच भागवण्यासाठी, अवैध धंदे करण्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात? हे सगळ्या लोकांना माहिती आहे, पण बोलत नव्हते. का तर त्यांच्या पाठीशी उद्धव साहेबांची ताकद होती, पक्ष बाळासाहेबांची ताकद होती आणि आमचं चिन्ह होतं, त्यांना विचारत होतं. ह्यापुढे त्यांना कोण विचारणार नाही.
दासरी साहेबाला एक प्रश्न आहे, तुम्ही म्हणता ऑपरेशन टायगर नाही, काही दिवसापूर्वी नीलम गोऱ्हे आल्या होत्या बालाजी सरोवरला, आणखीन काही नेते नेत्या भेटल्याची चर्चा आहे, काय सांगा?
नाही, असं मी सुद्धा ऐकलं होतं, परंतु नंतर शहानिशा केल्यानंतर तसं काही झालेलं नाही आहे. त्या आमच्या निष्ठावंत उपनेत्या आहेत आणि महिला आघाडी जिल्हा संघटिका अस्मिता गायकवाड यांच्याबद्दल वावड्या उठल्या होत्या, परंतु तसं काही होणार नाही आहे. मातोश्रीवर प्रेम करणारी, मातोश्रीच्या पाठीशी उभारणारी तीसुद्धा एक आमच्यासारखीच निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि त्या वावड्याच होत्या असं म्हणायला काहीच हरकत नाही.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर याचा काही परिणाम होईल का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये होणार परिणाम. असं जर अजून जर जास्त त्यांनी आमच्या लोकांना जर फोडायचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य निष्ठावंत माणूस, शिवसैनिक सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी उभारतील आणि तुम्हाला आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही. फक्त आमचाच झेंडा फडकेल. यांनी जेवढं जास्त करू दे तेवढं जास्त उफाळून, जसं चेंडू आपण ज्या जोरानं आपण जर आपटलं, त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं ते उसळून येतं, अशाप्रमाणे शिवसैनिक आणि शिवसैनिकाची ताकद उसळून आगामी काळामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि ही सत्ता आम्ही काबीज केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर हे होते शिवसेनेचे पदाधिकारी आणि जे पदाधिकाऱ्यांना पक्षातून काढल्याचा आदेश या ठिकाणी शिवसेना भवनातून जाहीर झालेला आहे, त्याच्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.